बीडच्या परळीतील गोळीबार प्रकरणात उलगडा झालेला आहे. घरी बोलवून डोक्यात गोळी घालत कोयत्याने वार केलेले आहेत. शरद पवारांच्या पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष बबन गीतेंसह पाच जणांवरती या संदर्भात गुन्हा दाखल झालेला आहे. आरोपींच्या अटकेसाठी police पथक हे रवाना झालेलं आहे. गोळीबारात अजित पवारांच्या पक्षाच्या सरपंचाचा मृत्यू झालेला आहे. मरळवाडीचे सरपंच आंधळेंचा गोळीबारात जागीच मृत्यू झालेला आहे.
एक व्यक्ती मयत झाल्याचं आणि एक व्यक्ती जखमी झाल्याची आम्हाला माहिती मिळाली. त्यावर police तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर घटनेची पाहणी केली असता तिथे आपल्याला डेड बॉडी आणि काही साहित्य मिळालं, परंतु जे आरोपीचं घर होतं ते बंद होतं. त्यानंतर आरोपीच्या घरात आणखी बघितलं असता तर आतमध्ये त्यांची फॅमिली बसलेली होती आणि मग त्यांनी आम्हाला घटनेचं माहि हकीकत सांगितली. त्यावरून आम्ही आमच्या टीम्स आरोपी शोधण्यासाठी रवाना केल्या, परंतु नंतर आम्हाला आणखी कळालं की आणखी एक आरो आणखी एक व्यक्ती जखमी आहे, तो देखील ॲडमिट आहे. तर त्या दोन असे दोन्ही लोक जे आहेत ते सध्या ॲडमिट आहे आणि अंबेजोगाई येथे उपचार घेत आहेत.
तर सरपंच आंधळे यांची गोळी झाडून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील मुख्य आरोपी बबन गीते यांच्यासह त्यांच्या साथीदारांना अटक करावी या मागणीसाठी आंधळे यांच्या समर्थकांनी परळी शहर police ठाण्यासमोर एकत्रित ठिय्या आंदोलन केलेलं आहे. यावेळेला जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. बबन गीते यांना अटक न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आलेला आहे.